नमस्कार मंडळी, आज आपण एक अशा जागतिक परिषदेबद्दल बोलणार आहोत जी लवकरच भारतात होणार आहे आणि ही खरंच एक ऐतिहासिक घटना ठरणार आहे. हो, आपण बोलतोय C S P O C twenty twenty six बद्दल.
तर ही आहे ती मोठी बातमी. अठ्ठावीसवी C S P O C परिषद कुठे होणार आहे? तर आपल्या नवी दिल्लीत. आणि तारखाही ठरल्या आहेत, चौदा ते सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. खरं तर ही एक खूप मोठी आंतरराष्ट्रीय घटना असणार आहे. आणि यातली सगळ्यात खास गोष्ट काय आहे माहिती आहे? भारत तब्बल चौथ्यांदा या इतक्या मोठ्या परिषदेचं आयोजन करतोय. यावरूनच भारताचं जागतिक स्तरावरचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. पण थांबा, आपण सारखं C S P O C C S P O C म्हणतोय, पण हे C S P O C नक्की आहे तरी काय, असा प्रश्न पडला असेल ना? चला तर मग नेमकं हेच समजून घेऊया. तर पुढच्या भागात आपण बघूया की C S P O C म्हणजे काय आणि ही संस्था नेमकं काय काम करते.
बरं, तर C S P O सीचा पूर्ण अर्थ आहे Conference of Speakers and Presiding Officers of the Commonwealth. आता हे नाव थोडं मोठं वाटेल, पण खरं तर या नावातच या परिषदेचं सगळं सार दडलेलं आहे.
म्हणजे बघा, अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कॉमनवेल्थ देशांमधले जे मोठे संसदीय नेते असतात, जसे की स्पीकर आणि पीठासीन अधिकारी, हे सगळे एकत्र येतात आणि मग तिथे संसदीय कामकाज कसं चालतं यावर चर्चा होते. त्यामुळेच ही एक खूप खूप महत्त्वाची संस्था मानली जाते.
आणि हो, ही काही आजची संस्था नाहीये. तिचा इतिहास खूप मोठा आहे. विचार करा, एकोणीसशे एकोणसत्तर साली ही संस्था स्थापन झाली, म्हणजे पन्नास वर्षांपेक्षा जास्त काळ होऊन गेलाय. पण तिचं महत्त्व आजही तितकंच टिकून आहे.
चला, आता परत एकदा भारताच्या भूमिकेकडे येऊया. म्हणजे या परिषदेशी भारताचं नातं किती जुनं आणि घट्ट आहे ते बघूया.
हा आकडा लक्षात ठेवा, चार. चौथ्यांदा यजमानपद. ही खरंच काही छोटी गोष्ट नाही. हे भारताच्या वाढत्या जागतिक स्थानाचं एक मोठं प्रतीक आहे. एकदा भारताचा हा प्रवास बघूया. सगळ्यात आधी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आपण यजमान होतो, त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये, मग पुन्हा दोन हजार दहा साली आणि आता दोन हजार सव्वीसमध्ये. हे आकडे फक्त वर्ष नाहीत, तर भारताची सातत्यपूर्ण आणि सक्रिय भूमिका दाखवतात.
पण ठीक आहे, हे सगळं ऐकून एक प्रश्न नक्कीच मनात येतो की हे इतकं महत्वाचं का आहे? याचं उत्तर मिळतं जागतिक लोकशाहीच्या सक्षमीकरणात.
हे जे वेगवेगळे झेंडे दिसतायत ना, हे कॉमनवेल्थ देशांच्या विविधतेचं प्रतीक आहेत. ही परिषद काय करते, तर या सगळ्या देशांच्या संसदीय नेत्यांना एकाच ठिकाणी एकत्र आणते आणि मग ते एकमेकांच्या अनुभवातून शिकतात, लोकशाही मूल्य कशी जपायची हे ठरवतात. आणि शेवटी या संस्थेचं ध्येयवाक्य, संसदीय लोकशाही मजबूत करण्यासाठी कार्यरत. बस, या एकाच वाक्यात या परिषदेचं सगळं महत्त्व येऊन जातं. खरं तर आजच्या काळात लोकशाही टिकवण्यासाठी अशा जागतिक परिषदा किती आवश्यक आहेत, हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.